तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
पत्रकार अरुण पवार यांच्यावर जीवघेणा हल्ला. परभणी शहरातील धार रोडवरील घटना. डोक्यात गंभीर दुखापत. पत्रकार तथा संभाजी सेनेचे शहराध्यक्ष अरुण पवार यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला. शुक्रवारी एकतीस जानेवारी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास दहा रोडवर पाच ते सहा अज्ञातांनी अरुण पवार यांच्यावर हल्ला केला. यात डोक्यात गंभीर दुखापत झाली आहे. अरुण पवार यांच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार करण्यात आले आहेत. अरुण पवार हे दुचाकी वाहनाने जात असताना दहा रोडवर रात्री साडे अकराच्या सुमारास पाच ते सहा अज्ञातांनी अरुण पवार यांच्यावर हल्ला केला. डोक्यात मारहाण करून गंभीर जखमी केले. रक्तबंबाळ करून पवार यांना उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. अरुण पवार हे सामाजिक कार्यात सक्रिय असून मागील काही दिवसांपासून त्यांनी अवैध वाळू विक्री, अवैध गुटखा या विषयावर आवाज उठवला आहे. यातूनच त्यांच्यावर हल्ला झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. सदर प्रकरणात चौकशी करून आरोपीवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी संभाजी सेनेच्या वतीने करण्यात आली आहे. दरम्यान या प्रकरणी हबाडाशी बोलताना अरुण पवार यांनी सांगितले की,
नाव काय तुमचं?
अरुण बाबूराव पवार,
अरुण बाबूराव पवार. काय करता बरं तुम्ही?
संभाजी सेना शहराध्यक्ष आणि दैनिक धर्मयुद्धाचा कार्यकारी संपादक.
बर, काय झालं मग आज?
काय नाही, काल रात्री मी ह्या रोडने येत होतो. अज्ञात दोन इसमांनी पाठीमागून डोक्यामध्ये रॉडनी मारलं. नंतर मला भान झाली, त्यानंतर मला काहीच माहीत
बरं, कोण असं आहे तसं तुम्हाला वाटतंय?
काय पाहण्यातच नाही आली पाठीमागून मारल्यामुळं, आणि रात्री अंधार होता.
बरं, पोलीस कंप्लेंट वगैरे झाली का काही?
हो, दिली पोलिसांनी परत तपास घेऊत म्हणूनही सांगितलं.
तुमचे जबाब जबाब नोंदवले तर
हो, जबाब नोंदवला.
तुमचा कोणावर संशय आहे?
नाही, असं कोणावर संशय नाही. आपलं तर सगळ्यासोबत चांगलंच आहे.
तुम्ही इतर क्षेत्रात कोणत्या काम करता?
सामाजिक क्षेत्रामध्ये संभाजी सेना या संघटनेचा शहराध्यक्ष म्हणून मी गेली सतत दोन हजार सोळापासून गुटखा गुटखाबंदीची काय कायद्याची अंमलबजावणी व्हावी किंवा हा कायदा रद्द व्हावा यासाठी सातत्याने आंदोलन करत आलेलो आहे. आणि स आता ते गुटख्याचं खूप मोठं रॅकेट असल्यामुळं कदाचित तिकडेही संशय जात आहे काही, पण असंच कन्फर्म नाही की कोणी केलं काय केलं, त्यामुळं आपण कोणाचं नाव घेत नाही.
ठीक.
पत्रकार हल्ला विरोधी मराठी पत्रकार परिषदेचे परमेश्वर शिंदे यांनी काय माहिती दिली?
आपलं नाव?
मी रामेश्वर शिंदे, संपादक दैनिक धर्मयोद्धा आणि पत्रकार विरोधी कृती समितीचा हल्ला विरोधी कृती समितीचा अध्यक्ष.
बर, तर आता हल्ले तर व्हायला लागले, तर आपण आपलं म्हणणं काय याच्या बाबतीत?
पत्रकारावर अशा प्रकारचे हल्ले होणं ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून जर पत्रकारकडे पाहिले जात असेल, पत्रकारितेकडे पाहिले जात असेल आणि त्यांनी एखाद्या अन्यायाच्या विरोधात जर आवाज उठवला तर त्यांच्यावर जीवघेणा हल्ला होणे ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. अशा प्रकारचे हल्ले सातत्याने पत्रकारावर होत आलेले आहेत आणि आज रात्री आमचे सहकारी दैनिक धर्मयोद्धाचे कार्यकारी संपादक अरुण पवार यांच्यावर झालेला हल्ला ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. या घटनेचा आम्ही संपूर्ण कृती समितीच्या माध्यमातून निषेध करतो आणि येत्या सोमवारी आम्ही मराठी पत्रकार परिषदेचे जिल्हाध्यक्ष, आमचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकारिणी घेऊन सन्माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना भेटणार आहेत आणि त्यांना विनंती करणार आहेत की अशा पद्धतीचे जर पत्रकारावर हल्ले होत असतील, त्यांच्यावर जर जीवघेणा हल्ला होत असेल तर ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. त्यामुळं अन्यायाच्या विरोधात पत्रकारांनी लढाव का नाही हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे आणि असे प्रकार जर यापुढे घडत राहिले तर आम्हाला पत्रकार म्हणून सुद्धा या ठिकाणी आंदोलन करण्याची वेळ येत आहे.
धन्यवाद. मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.